विधानसभेत महायुतीचा दणदणीत विजय झाला आणि याच महायुतीत मोठा पक्ष म्हणजे भाजपा पक्ष आणि आता भाजपा पक्ष जोमात तयारीला लागलेला आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. सुजय विखे अमित शहांची भेट घेणार आहेत. 12 तारखेच्या शिर्डीतील अधिवेशनासंदर्भात ही भेट असणार आहे. तर 12 जानेवारीला भाजपाचं शिर्डीत अधिवेशन असणार आहे. भाजपाचे माजी खासदार सुजय विखे पाटील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतील. दिल्लीतील शहा यांच्या निवासस्थानी आज भेट होणार आहे. 12 जानेवारीला शिर्डीत होणाऱ्या भाजपाच्या अधिवेशनाच्या अनुषंगानं भेटत चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. तर काहीच दिवसांपूर्वी सुजय विखे यांनी भिकाऱ्यांबद्दल केलेल्या विधानानंतर या भेटीला जास्तच महत्त्व आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर बघायला गेलं तर या सुजय विखे जे आहेत माजी खासदार आज अमित शहा यांची भेट घेणार आहे. त्याला विशेष महत्व जे आहे ते देखील जात आहे, कारण की काही दिवस आधी सुजय विखे यांचं वादग्रस्त विधान जे आहे ते झालं होतं. अनेक साई भक्तांच्या भावना ज्या आहेत त्या देखील दुखावल्या गेल्या होत्या.
जी
त्यांच्या वक्तव्यामुळे आता नेमकं शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन जे आहे ते होणार आहे 12 तारखेला आणि त्याच निमित्ताने जे आहे तर माजी खासदार सुजय विखे पाटील हे अमित शहा यांना भेट घेण्यासाठी जे आहेत आज शिर्डीमध्ये पोहोचले, त्यांची भेट घेणार आहेत. या वक्तव्यानंतर त्यांची पहिल्यांदाच जी आहे ही भेट होणार आहे. त्यामुळे त्याच्यावर काही बोलणं होतं का किंवा अमित शहा त्यांना काही याच्यावर कडतावतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि त्याचमुळे या भेटीला जे महत्व जे आहे ते देण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.